नमस्कार, मी सौ.सगींता प्रदीप नागापुरे, सावित्री शक्तिपीठ, यवतमाळ, आपणा सर्वांचे Savitri News India चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करते. मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला एका निसर्गरम्य आणि मनशांती देणाऱ्या सुंदर अशा स्थळाकडे या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन जाणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील चापर्डा हे एक प्रसिद्ध विपश्यना केंद्र व पर्यटन स्थळ म्हणून उदयास येत आहे. यवतमाळ नागपूर हायवेवर चापर्डा हे गाव असून यवतमाळपासून जवळपास 20 किलोमीटरवर हे गाव आहे. झानभूमी, झान म्हणजेच ध्यान. झान हा शब्द पाली भाषेतून आला आहे. हायवे लगतच भव्य द्वार असून बाजूला 2 सिंह आहे. आत गेल्यानंतर डाव्या बाजूला बगीचा व उजव्या बाजूला शॉपिंग सेंटर आहे. समोर मध्यभागी एक उंच स्तंभ आहे. त्या स्तंभाच्या आजूबाजूला सुंदर सुंदर अशी वेगवेगळा आकार दिलेली हिरवीगार झाडे दिसून येतात. ते पाहून मन प्रसन्न होते. गौतम बुद्धांच्या सुंदर व आकर्षक मूर्ती येथे दिसून येतात. गौतम बुद्धांची निद्रावस्थेतील भव्य शुभ्र मूर्ती लक्ष वेधून घेते. विपश्यना शिबिरासाठी आलेल्या उपासक उपासिकांची निवासाची सुसज्ज व्यवस्था येथे आहे. 3 सिंहांचा सत्यमेव जयतेचा आकर्षक स्तंभ कमळ फुलांमध्ये खुलून दिसतो. 17 एकर परिसरामध्ये अजूनही बांधकाम चालू आहे. डॉक्टर अशोक कांबळे यांच्या नेतृत्वाखाली हा 600 कोटींचा प्रकल्प उभारणे सुरू आहे. डॉक्टर अशोक कांबळे हे MBBS MD असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ऋणांची परतफेड म्हणून त्यांनी ह्या कार्यासाठी स्वतःला वाहून घेतले आहे. भविष्यात ज्ञानभूमी केंद्र नालंदा विद्यापीठासारखे होईल अशी ते आशा बाळगतात. त्यांच्या या कार्याला मी सदिच्छा देते आणि माझ्या शब्दांना इथेच विराम देते. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.